चला मंडळी, navratri special आज आपण इथं एक नवीन रेसिपी बघणार आहोत. ज्यांना पण शाबू तांदूळ आणखीन वरईचा भात खायचा कंटाळतो त्यांनी नक्की ही रेसिपी बघा. आता त्यासाठी मी इथं एक छोटी वाटी साबुदाणा घेतलेला, एक तासासाठी तो भिजवून घेतलाय. त्यानंतर दहा ते बारा काजू, सात आठ बदाम आणि त्यानंतर मुठभर एक शेंगदाणे घेतलेत आणि हे आता आपण सर्व भाजून घेणार आहे. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घेतली होती, काजू बदाम आहेत आणि शेंगदाणे आहेत, ते चांगले खरपूस रंगापर्यंत सोनेरी रंग येईपर्यंत स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. यावर तेल वगैरे काही घालायचं नाही, तसेच आपण हे भाजून घेणार आहे. सुरुवातीला मी आहे ते काजू भाजून घेतले, त्यानंतर बदाम आणि शेंगदाणा भाजून घेतलेला आहे. आता आपण हे थोडं बाजूला काढून घेऊया आणि हे चांगले एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचे. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यावरती थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला छान अशी पेस्ट करून घ्यायची. बघा आता त्यातील थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत मी सजावटीसाठी थोडे बाजूला ठेवलेले आहेत आणि बाकीच्याची एक छानपैकी पेस्ट तयार करून घेतलेली. ही जी रेसिपी आहे ती खूप वेगळी आहे, नवीन आहे आणि खायला म्हणाल तर खूपच टेस्टी अशी लागते. तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर त्यापेक्षा अशा पद्धतीचा हा पदार्थ करून बघा, हा नक्कीच तुम्हाला आवडेल. त्यानंतर मी एक कढई घेतली, त्यावरती एक चमचा तूप घालून घेतलं. तूप चांगलं वितळल्यानंतर त्यावरती जी पेस्ट केली होती आपण ती घालून घ्यायची आहे. ही पेस्ट आहे ती थोडा वेळ तुपावरती चांगली परतून घ्यायची आणि मग त्यामध्ये थंड पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे. आता इथं मी थोडंसं पाणी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट केली होती त्याच्यामध्ये घालून घातलेलं आहे. त्यानंतर यावरती आपण आता इथं एक बटाटा घेतलेला आहे, हा शिजलेला बटाटा आहे आणि त्याच्या बारीक फोडी करून याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. बटाटा घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर भिजवलेला शाबू तांदूळ आहे तो घालून घ्यायचा आहे. शाबू तांदूळ घातला की ही जी आपली खीर म्हणू शकता किंवा जी ही आपली रेसिपी ती थोडीशी घट्ट व्हायला सुरुवात होते. तर गॅस आहे तो स्लोवरती ठेवायचा. बघा याचा जो घट्टपणा आहे तो वाढलेला आहे आणि आता आपली परफेक्ट खीर आहे ती तयार झालेली. याच्यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी ऍड करून ही खीर आहे ती शिजवून घ्यायची. ही खीर आहे ती एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागली की समजायचं की आपला शाबू तांदूळ पूर्णपणे शिजलेला आहे. अप्रतिम अशी रेसिपी आहे आणि खायला म्हणाल तर खूपच भन्नाट अशी लागते. रोज तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो, तर त्यापेक्षा अशा पद्धतीची तुम्ही ही खीर किंवा मग ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. आता तुम्ही या खीरीला किंवा या रेसिपीला काय नाव देऊ शकता तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बरं, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही नक्की सांगा आणि आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा मंडळी, काय मस्तपैकी आपली खीर तयार झालेली आहे आणि ही आहे ना ती खायला खूपच अशी टेस्टी लागते, खूप वेगळी चवीला लागते. बघा आता एवढी घट्ट आपण बनवून घ्यायची आहे, जास्त पातळ ठेवायची नाही. जेवढी छान कडली जाईल तेवढी छान लागते आणि थंड झाली की ही घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे गरमागरम सर्व करायची, अप्रतिम अशी लागते.